माझे नाव संजीवनी रमेश मोरे, राहणार डोणवत. मला सहा वर्ष झाली आज मला कॅन्सरचा आजार होता. पण मी टाटा हॉस्पिटलला जात होते. मला बडवे सरांनी भरपूर म्हणजे प्रयत्न केले माझ्यासाठी, म्हणून माझा लवकर विलाज झाला ना तर मी पण त्यावेळेस संपलेलो होतो. पण मला केमो देत होते तेव्हा मला काहीच सुचत नव्हतं असं, म्हणजे कोण माझे माणसं म्हणजे रडत ओरडत होती आता जाणार म्हणून, अशी एवढी माझी परिस्थिती. मला सात केमो दिले. तर आपल्या इथे हॉस्पिटल होतं, हे चांगल्याकरता होतं आहे, हे व्हायलाच पाहिजे असं माझं भूमिका आहे.
गेल्या तीन वर्षापासून मला कॅन्सर झाला होता. अपोलो हॉस्पिटलला ट्रीटमेंट चालू होती. तिथं मला तीस लाख रुपये खर्च सांगितला होता. माझ्या घरी आज खायची मोहताज होती. तीस लाख रुपये भरायला पैसे नव्हते आणि माझा घसा एवढा मोठा झाला होता, म्हणून एकदम हे झालं होतं की मी लास्ट स्टेपला एकदम आलो होतो. त्यावेळेस मी माझे काही डॉक्टरांना मी फोन केला किंवा टाटा हॉस्पिटलच्या की मला असा असा आजार आहे. ते म्हणतात कुठे जाऊ नको, तू इथं हॉस्पिटल आहे खारघरला. खारघरला गेलो, त्या बिचाऱ्यांनी मला एवढा सहकार्य केला की भरपूर त्यांनी मला वाचवलं त्यातून. म्हणजे गेलोच होतो वरती नव्वद टक्के, त्यातून मला त्यांनी जीवदान दिलं. म्हणून आज आम्ही तिकडं मुंबईला खारघरला जातो, बघतो तर हजारो लोकांची लाईन लागलेली असते. त्यापैकी आपला माणूस म्हणून हे लोक, आम्ही म्हणतो इथं हॉस्पिटल का झालं पाहिजे की जवळच्या माणसांना चांगलं सहकार्य होईल आणि त्यातून माणसं वाचतील. आमच्या गावात चार पेशंट होते कॅन्सरचे, त्यापैकी दोन बिचारे वारले. आम्ही दोघंजण बहीण भावंड आम्ही वाचलो, वाचवलं आम्हाला, कारण का आमची ओळख थोडी होती आणि आम्हाला थोडं सहकार्य त्यांनी लवकर लवकर केलं आणि आम्ही थोडं लवकर आधी पोचलो. ती दोन माणसं पण वाचली असती, पण त्यांचं ते पण दोन माणसं वाचली असती, पण त्यांनी लेट हे केलं ट्रीटमेंट. पण मला अजिबात बोलता येत नव्हतं, म्हणजे बिलकुल आवाज नव्हता येत. पण आज माझा व्यवस्थित खणखण थोडासा आवाज आहे, चांगला आवाज आहे. त्या गोष्टी मी धन्यवाद.